नमस्कार आज संध्याकाळी काटोल इथे झालेली जी अरिल देशमुखांच्या संदर्भातली जी घटना आहे याबद्दल मला माहिती मिळाली आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती मी पोलीस विभागाच्या माध्यमातून घेतलेली आहे आणि या संदर्भातले अनेक फोटोज आणि व्हिडिओज माझ्यापर्यंत आलेले आहे मी या माध्यमातून काटोलच्या जनतेला सतर्क करण्याचा प्रयत्न करतोय या माध्यमातनही नाही तर मागील माझ्या अनेक सभांच्या ज्या काटोल विधानसभेमध्ये माझ्या अनेक सभा झाल्या त्या सगळ्या सभेंमध्ये मी काटोलच्या जनतेला सतर्क करण्याचा प्रयत्न करत होतो की या प्रकारचं एक खोटं नाटक नाटक किंवा फेक दगडफिकी जिला आपण म्हणणार ते करण्याचा प्रयत्न होणार होता याचं भाकीत मी माझ्या अनेक भाषणांमध्ये केलं होतं आणि आज या प्रकारचं एक फेक दगडफिकी करण्यात आलेली आहे माझ्याकडे या संदर्भातले अनेक फोटो आहेत आणि या फोटोमध्ये आपल्याला जर लक्षात आलेला की हा जवळपास दहा किलोचा गोटा त्यांच्या काचावर पडलेला दिसतोय पण तो कुणीतरी एक दहा किलोचा गोटा इतक्या दहा नाही कोणी फेकून मारू शकत नाही दगडफेकी करताना कोणत्या प्रकारचे गोटे वापरले जातात हे सामान्य काटोलच्या शेतकऱ्यांना माहीत आहे आणि एका एवढा एक मोठा गोटा त्यांच्या बोनेटवर पडलेला आहे पण बोनेटवर कुठेही साधा एक स्क्रॅच किंवा साधा एक डाग सुद्धा लागलेला नाही आहे काच पूर्ण ना फुटता फक्त काचाला भेगा पडलेला आहे मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत पण अनिल देशमुख हे ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर बसलेले आहे आणि त्या सीटच्या खाली एक दगड ठेवलेला दिसतोय आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत संशयास्पद आहे या संदर्भातला तपास पोलीस विभाग करणारच आहे पण मी येणाऱ्या दोन दिवसानंतर निवडणूक आहे आणि म्हणून मी या माध्यमातन कार्टूनच्या जनतेला सतर्क करण्याकरता हा व्हिडिओ आज काढलेला आहे हे अनिल बाबूंचं नाटक आहे मागच्या पंचवीस वर्षापासून हे आपल्या जनतेला मूर्ख बनवण्याचं काम मागच्या पंचवीस वर्षापासून आपल्या आशीर्वादाच्या वर्षापासून आमदार मंत्री म्हणून काम केलं कोणताही विकास काम केला नाही आज त्यांनी आपल्या मुलाला रिंगणात उतर उतरवलं आणि त्यांना लक्षात आलं की त्यांचा मुलगा सलील ही निवडणूक जिंकू शकत नाही आणि म्हणून या प्रकारचं फेक एन्काउंटर फेक आपल्या ह्याच्यावर जे गोटा दगडफेकी चा प्रयत्न त्यांनी केला आणि या माध्यमातून एक सहानुभूती या मतदारसंघातील लोकांच्या घेण्याचा हे प्रयत्न करतात पाच वर्ष आधी सापोली विधानसभा लढत असताना नाना पटोलेंनी याच प्रकारचं एक फेक हल्ला आपल्या पुतण्यावर करून घेतला होता आणि त्यामध्ये ते जनतेच्या समोर त्यांनी रडून मतं मागितले होते आणि त्यामध्ये ते जिंकून आले पण मागच्या पाच वर्ष सापोली विधानसभेची जनता रडलेली आहे आपण तिथे जाऊन विचारू शकता आणि पुढचे पाच वर्ष जर चुकीने आज जर कोणी सहानुभूतीपूर्वक या सगळ्या फेक दगड फेकीला जर कोणी बळी पडलं तर पुढची बड़ पाच वर्ष जनता काटोळची जनता रडत राहणार आणि तुमची पिढी तुम्हाला कधीच माफ करणार नाही धन्यवाद समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा